नमस्कार, मी पौर्णिमा, the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता पावसाचा सीझन आहे, तर या सीझनमध्ये आपल्याला स्नॅक्स टाईममध्ये काहीतरी गरमागरम खाण्याची अशी इच्छा होतेच. तर त्यासाठी मी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे खमंग खुसखुशीत अगदी हॉटेलमध्ये मिळतात तसेच समोशांची रेसिपी. अगदी सोपी आहे, चला तर बघूया कशी बनते. तर सर्वप्रथम आपण इथे समोशाच्या भाजीसाठी जो मसाला लागणार आहे तो आपण तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 1 टेबलस्पून मी धणे घेतलेले आहेत, 1 टेबलस्पून जिरा घेतलेला आहे, 8 ते 10 काळे मिरी घेतलेली आहे आणि 1 टेबलस्पून बडीशेप घेतलेली आहे. आता या सर्व गोष्टींना आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाहीये, अगदी हलकं भाजून घ्यायचं आहे. धणे आणि बाकी गोष्टी एकदम कुरकुरीत होईपर्यंत फक्त आपल्याला याला गरम करून घ्यायचं आहे. डार्क ब्राऊन असं भाजायचं नाहीये. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला हा मसाला भाजून होतो. अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. या प्रकारे आपला असा धण्याचा दाणा लगेच तुटतो छान भाजला गेला की. आता याला आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. याला खलबत्त्यात कुटलं तरी पण चालेल, मिक्सरमध्ये करत असाल तर प्लस मोडवरती जाडसर असं आपल्याला ह्याला वाटून घ्यायचं आहे. अगदी क्रश करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण समोशाला लागणारं पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथे 1 वाटी मैदा घेतलेला आहे. 1 वाटी मैद्यामध्ये साधारण 10 ते 11 समोसे आरामात तयार होतात. तर आता इथे मी 1 टेबलस्पून ओवा घेतलेला आहे. ओव्याला आपल्याला हातावरती छान क्रश करून मैद्यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. तर इथे मी मोहनसाठी 3 टेबलस्पून साजूक तूप वापरलेलं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा देखील वापर इथे करू शकता. तुपामुळे समोशाला छान असा स्वाद येतो, त्यामुळे मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही या जागी तेल देखील वापरू शकता. आता या मोहनला आपल्याला छान असं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण पिठाला तूप असं लागलं पाहिजे. या पद्धतीने आपण सगळं मिश्रण एकत्र करून घेऊया. अगदी चोळून चोळून आपल्याला व्यवस्थित असं तूप मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मूठ बांधली तर त्याचा असा एक गोळा तयार होतो. तर इथे समजून जा की तुमचं मोहन पिठाला व्यवस्थित लागलेलं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही गोळा फोडला तर खाली असे खडे खडे राहत आहेत, तर आपलं एकदम व्यवस्थित असं मोहन पिठाला लागलेलं आहे. तर आता इथे आपण थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ मळून घेऊया. पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे, सैलसर मळायचं नाहीये. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी ॲड करूनच आपण पीठ मळून घेऊया.
तर इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. अशा पद्धतीने घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि यावरती एक कॉटनचा कपडा झाकून ह्याला 20 ते 30 मिनिटं असंच झाकून ठेवायचं आहे. तर इथे भाजीसाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूया. 4 उकडलेले मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. आपण मगाशी मसाला तयार केला तो 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून गरम मसाला, अर्धी वाटी मटार, 1 टेबलस्पून आमचूर पावडर, चवीनुसार मीठ आणि ठेचा. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 3 ते 4 टेबलस्पून तेल ॲड करायचं आहे. तेल तापलं की यामध्ये आपल्याला मिरचीचा ठेचा ॲड करायचा आहे आणि ह्याला तेलामध्ये छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मिरचीच्या ठेच्यामध्ये मी मिरची आणि आल्याचा वापर केलेला आहे. तुम्ही फक्त मिरची वापरली तरी पण चालेल. आलं घातल्याने छान स्वाद येतो, त्यामुळे मी इथे आल्याचा पण वापर केलेला आहे. तर इथे मी 2 टेबलस्पून मिरचीचा ठेचा इथे वापरलेला आहे. आता यामध्ये आपण मगाशी मसाला तयार केला तो घालून घेऊया आणि ह्याला देखील छान तेलामध्ये असं परतून घेऊया. बारीक गॅसवरतीच आपल्याला हे मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत. मोठा गॅस करायचा नाहीये, नाहीतर आपले मसाले करपून जातील. तर अशा पद्धतीने आपला मसाला भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेऊया. 1 टेबलस्पून लाल तिखट ॲड करायचं आहे. 1 टेबलस्पून गरम मसाला ॲड करायचा आहे. 1 टेबलस्पून आमचूर पावडर ॲड करायचा आहे आणि त्यानंतर मटार ॲड करायचे आहे. मी इथे अर्धा कप मटार घेतलेला आहे. माझा फ्रोझन मटार आहे, तुम्ही फ्रेश मटार बॉईल करून वापरू शकता. आता या सर्व गोष्टींना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण बटाटा हाताने स्मॅश करून टाकूया. हाताने स्मॅश करून टाकायचा आहे, अगदी एकदम असा सॉफ्ट नाही करायचा, फक्त असा क्रश करून घालायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला बटाटा क्रश करून घ्यायचा आहे.
आणि आता सर्व आपण भाजी एकत्र मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व भाजी अशी मिक्स करून घ्यायची आहे, स्मॅश करायचं नाहीये. तर इथे भाजी आपली मिक्स झालेली आहे. आता यामध्ये मी 1 टेबलस्पून तूप ॲड करत आहे. तुम्ही नाही केलं तरी चालेल, स्किप केलं तरी पण चालेल. आता यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. आता या स्टेजवर आपण गॅस बंद करायचा आहे आणि भाजी थंड करून घ्यायची आहे. तर इथे आपलं पीठ भिजून झालेलं आहे, 20 ते 30 मिनिट झालेले आहे. आता या पिठाचे आपण एक समान असे 4 ते 5 गोळे तयार करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला एकसारखे असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. या पद्धतीने असा गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण हे सर्व गोळे असे लाटून घेऊया. पीठ न लावताच आपल्याला हे गोळे लाटून घ्यायचे आहे. जर पीठ लावलं तर ते पीठ पीठ असं लागतात खाताना, त्यामुळे आपल्याला पिठाचा वापर इथे करायचा नाहीये. अशाच पद्धतीने फक्त असे लाटून घ्यायचे आहेत. आपण पीठ घट्ट मळलं तर आपल्याला पीठ लावायची काही गरज पडणार नाहीये वरून. अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. उभट आकारामध्ये आपल्याला ह्याला लाटायचं आहे. अशा पद्धतीने मी उभट लाटून घेतलेला आहे याला. आता याला आपल्याला मधून कापून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक सुरी घेतलेली आहे आणि मधून याला कट मारलेला आहे. आता याचे आपले 2 समोसे तयार होतील. आता याला आपल्याला साईडला पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा याला फोल्ड करू तर ते व्यवस्थित चिटकेल. तर अशा पद्धतीने 2 काठ उचलायचे आहे आणि एकमेकांना असे चिटकवायचे आहेत. शेवटचं टोक देखील व्यवस्थित आपल्याला चिटकवून घ्यायचं आहे दाबून, नाहीतर त्यातनं भाजी बाहेर येण्याची शक्यता असते, त्यामुळे त्याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
आणि आता यामध्ये आपल्याला भाजी भरून घ्यायची आहे. मी इथे 1 ते 1.5 टेबलस्पून भाजी भरलेली आहे. तुम्ही 1 टेबलस्पून भरली तरी पण चालेल. आता या पद्धतीने आपल्याला याला बंद करून घ्यायचं आहे. काठाला पण थोडंसं पाणी लावायचं आहे, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित ते चिटकेल आणि तेलामध्ये गेल्यावर ते फुटणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला ह्याला चिटकवून घ्यायचं आहे. पिठाला बाहेरच्या साईडला ओढून असं आपल्याला ह्याला दाबून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित असा समोसा बंद करून घ्यायचा आहे. असा तो बसतो देखील जर आपण व्यवस्थित त्याला बाहेर खेचून काठ बंद केले तर. अशाच प्रकारे मी दुसरी पण पोळी अशी लाटून घेतलेली आहे उभट आकारामध्ये. आता ह्याला पण आपण मधून कट करून घेऊया. तर आता इथे शीटची साईज आपल्याला अशी जाड ठेवायची आहे, जास्त पातळही करायची नाहीये आणि जास्त जाड देखील करायची नाहीये. पातळ केली तर समोसा लाटता येणार नाही व्यवस्थित, त्यामुळे साईज ही फक्त जाडच ठेवायची आहे. जाड ठेवली तुम्ही तरी पण चालेल, पण एकदम पातळ अशी नको आहे. मीडियम साईजमध्ये आपल्याला जाडसरपणा ह्या शीटचा ठेवायचा आहे. तर अशाच पद्धतीने दुसऱ्या पण समोशाला मी त्रिकोणी आकार देऊन घेतलेला आहे. असा टोपीसारखा आकार तयार होतो. तर आता यामध्ये आपण समोशाची भाजी भरून घेऊया. व्यवस्थित भाजीला असं खाली प्रेस करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे बंद करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ह्याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. असा ठेवला तर समोसा अगदी व्यवस्थित असा बसतो. तर इथे माझे सर्व समोसे तयार झालेले आहेत. आता याला आपण कॉटनच्या कपड्याने वरून झाकून घेणार आहोत, जेणेकरून समोसा तळेपर्यंत दुसरे समोसे सुकणार नाही. तर इथे मी एक कॉटनचा कपडा ओला करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला यावरती झाकून ठेवायचं आहे. तर इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर एक मैद्याचा छोटा गोळा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. तो अगदी अलगद असा वरती येतो. एवढ्याच प्रमाणात आपल्याला तेल तापवून घ्यायचं आहे आणि यामध्ये एक एक करून समोसे टाकून घ्यायचे आहेत.
कडकडीत असं तेल आपल्याला तापवायचं नाहीये, मीडियम तेल तापवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला समोसे तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवरती जर समोसे तळले तर ते बाहेरून तळले जातात पण आतून कच्चे राहतात. त्यामुळे जेवढं होईल तेवढं बारीक गॅसवरतीच आपल्याला समोसे छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने गोल गोल फिरवत आपल्याला सगळे समोसे तळून घ्यायचे आहेत. तर इथे 2 ते 3 मिनिट झालेले आहे. आता मी समोसे पलटी करून घेते. एका साईडने भाजलेले आहेत, आता दुसऱ्या साईडने पण आपण असे स्लो फ्लेमवरती समोसे तळून घेऊया. तर इथे हळूहळू समोशांचा कलर असा बदलत जात आहे. अशा प्रकारे समोशाला छान असा गोल्डन कलर आलेला आहे आणि इथे आपले समोसे तळून झालेले आहेत. साधारण मला 8 ते 9 मिनिटं लागलेले आहेत हे समोसे तळण्यासाठी. लो फ्लेमवरती आपल्याला समोसे तळण्यासाठी साधारण 8 ते 9 मिनिटं लागतात. तर आता मी समोसे इथे काढून घेते. अशा प्रकारे आपले खुसखुशीत आणि खमंग समोसे तयार आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे खुसखुशीत खमंग आणि कमी तेलकट असे आपले समोसे तयार झालेले आहेत. अगदी खमंग लागतात. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.